लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 31 जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता अद्वैतजवळ काही कागद असतात, ते आता कला आता येते आणि ती त्याच्या जवळून ते कागद हिसकावून घेत असते. तेव्हा आता तिथे आता अद्वैत आता कलाला म्हणत असते, हे काय चालू आहे तुझं आणि हे कागद कशाला हिसकत आहे म्हणून. तेव्हा आता रजनी तिथे असते आणि रजनी आता अद्वैतला म्हणत असते, अरे ते हिशोबाचे कागद आहे महिन्याभराचे, असं म्हणून आता ते कागद आता कलाला आता अद्वैत देऊन टाकतो. तेव्हा आता अद्वैत आता सर्व काही तिथे किचनमध्ये आता कलासोबत गंमत करत असते. तेव्हा आता इकडे कला आता अद्वैतचा हात धरते आणि ती त्याला इकडे डायनिंग टेबलवर घेऊन येते आणि त्याला म्हणते की चल आता मी तुला महिन्याभराचा हिशोब कसं करायचा ते तुला मी सांगते. तर इकडे आता अद्वैत आता कलाला म्हणत असतो की मला काही करायचं नाही आहे तुमच्या हिशोबाचं आणि काय चाललं आहे हे मग गंमत, असं म्हणून आता इकडे आता अद्वैत हा निघायला जातो. तेव्हा आता रजनी आता तिथे येते आणि रजनी आता अद्वैत आणि कलाला बघून म्हणते की काय चालू आहे हे तुमची गंमत. तेव्हा आता अद्वैत आता म्हणतो की काही गंमत नाही आहे सुरू, असं म्हणून आता अद्वैत हा तिथून निघून चालला जातो. तेव्हा तिथे आता हे सर्व काही आता तिथे रोहिणी बसली असते जवळच आणि ती सर्व काही यांची गंमत बघत असते आणि ती तोंड इकडंवाकडं करायला लागते. आता इकडे रजनी आता अद्वैत गेल्याच्यानंतर रजनी आता कलाला ती तिकडे किचन घरामध्ये स्वयंपाक करायला घेऊन जात असते आणि कामाला घेऊन गेलेली असते. तेव्हाच आता टेबलवर ठेवलेले काही कागद आता असतात ज्यावर आता कलाने डिझाईन काढलेली असते, ते कागद आता डायनिंग टेबलवरच असते. तेव्हा ते रोहिणी तिथे येते आणि ते कागद आपल्या हातामध्ये घेते आणि बघते तर ते कलाने छान अशी त्याच्यावर डिझाईन काढलेली असते. तेव्हा आता रोहिणी म्हणते, हे तर डिझाईन आहे आणि नक्कीच यामध्ये काहीतरी गुपित असणार, असं आता रोहिणी आता ती म्हणत असते. आणि आता रोहिणी पुन्हा म्हणते की यामध्ये काहीतरी गुपित असणार आणि नक्कीच मी याचा काय राज आहे तर ते नक्कीच मी शोधून काढणार आणि या सत्यापर्यंत तर मी नक्कीच पोहोचणार, असं सुद्धा आता रोहिणी म्हणत असते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार? आता रोहिणीला ते सर्व काही कलांनी डिझाईन केलेले कागद हे मिळालेले आहे. आता रोहिणी आता हे कलाने डिझाईन केलेले आहे हे सर्व काही सत्य आता ती अद्वैतपर्यंत कसं काय नेणार हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा लक्ष्मीच्या पावलांनी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.